नमस्कार मित्रो हो, मागील खरीप हंगामामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. शेतकऱ्यांना सोयाबीन पिकाचा 25% पीक विमा देण्याचे आश्वासन देखील देण्यात आलेले होते, पण अजूनपर्यंत अनेक शेतकऱ्यांना हा सोयाबीन पिकाचा पीक विमा मिळालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. मित्रो हो, बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी मागील खरीप हंगामामध्ये तूर, उडीद, मूग, सोयाबीन, कपाशी या पिकांची पेरणी केलेली होती आणि या पिकांचा पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा देखील काढलेला होता आणि या पिकांचे मागील वर्षी अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांनी पिकावरती केलेला खर्च देखील निघाला नसल्यामुळे शेतकऱ्यांवरती कर्जबाजारी होण्याची वेळ आलेली आहे. मित्र हो, मागील अतिवृष्टीमुळे जे काही शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचं नुकसान झालेलं होतं त्या पिकांचा सर्वे देखील पीक विमा कंपन्यांकडून करण्यात आलेला होता आणि शेतकऱ्यांना 25% पीक विम्याचा लाभ देण्यात येणार असल्याचे देखील सांगण्यात आलेले होते. पण मित्र हो, अजूनपर्यंत बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील शेतकऱ्यांप्रमाणेच महाराष्ट्रातील इतर अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% पीक विम्याचा लाभ अजूनपर्यंत मिळालेला नाही आहे. अजूनपर्यंत पीक विमा हा त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील शेतकरी हे अजून देखील पीक विम्याच्या लाभापासून वंचित राहिलेले आहेत. मित्र हो, मागील खरीप हंगामामध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडून पीक विमा काढण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळालेला होता, पण अजूनपर्यंत महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळाली नाही आहे, पीक विमा मिळालेला नाही आहे. पीक विमापासून अनेक शेतकरी हे महाराष्ट्रातील अजूनपर्यंत वंचित आहेत, कारण पीक विमा कंपन्या ह्या वेळोवेळी पीक विमा देण्यासाठी टाळाटाळ करतात, अनेक कारणं दाखवतात आणि शेतकऱ्यांना पीक विम्यापासून वंचित राहावं लागतं. पीक विम्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळत नाही. त्यामुळे शासनाने वेळीच पीक विमा कंपन्यांना लगाम घालावा आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक विमा मिळवून द्यावा एवढीच माफक अपेक्षा आहे. मित्रो, सध्या लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे, त्यामुळे पीक विम्याचं वाटप थांबलेलं आहे. आचारसंहिता संपल्यानंतर शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप सुरू केलं जाईल. आचारसंहिता संपल्यानंतर तरी शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ मिळावा, झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळावी एवढीच माफक अपेक्षा शासनाकडून, कृषी मंत्र्यांकडून आहे. मित्रो, आपल्याला देखील अजूनपर्यंत पीक विमा मिळालेला नसेल तर आपला जिल्हा कोणता आहे, आपल्याला कोणत्या पिकाचा पीक विमा अजूनपर्यंत मिळालेला नाही आहे, कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि आपल्याला पीक विमा मिळालेला असला तरी देखील आपला जिल्हा कोणता आहे आणि आपल्या कोणत्या पिकाचा पीक विमा आपल्याला मिळालेला आहे हे देखील कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.